नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की सगळेजण अथर्वची वाट पाहत असतात. तेवढ्यात अथर्व मुकादमांच्या बंगल्यात एंटर होतो. त्याला पाहून रेवा खूपच घाबरते. नंतर अक्षय अथर्वची ओळख करून देतो. तो सांगतो की हा माझा मित्र, खूप जुना मित्र आहे. हा कमालीचा स्पीकर आहे, परदेशात असतो, आत्ताच परत आलाय. अथर्व सराफ असं तो सगळ्यांना सांगतो. तर इकडे रेवाच्या हातातला ट्रे लगेच वाजायला लागतो. ती खूप घाबरायला लागते, थरथर कापायला लागते आणि ट्रे पडायला लागतो. तर लगेच अथर्व तो ट्रे सांभाळतो आणि तिला म्हणतो की खूपच घाबरतायत मॅडम तुम्ही, जरा स्वतःला सांभाळा. लगेच आई आजी रेवाला ओरडतात की मग रेवा, किती महागाचा सेट आहे तो, फुटला असता म्हणजे आत्ता. तर लगेच जान्हवी पण तिला म्हणते की तो सेट आई आजींनी फॉरेनवरून आणला आहे, खराब झाला असता म्हणजे. त्यावर लगेच रेवा चिडते आणि म्हणते की फुटला असता तर मी नवीन आणला असता. मग लगेच मयुरी तिला म्हणते, अगं रेवा एवढी काय चिडते, एवढं काय झालंय? मग लगेच अथर्व तिला म्हणतो की मॅडम एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, वस्तू किंवा व्यक्ती तोडणं खूप सोपं आहे पण ते जोडणं खूप अवघड आहे. त्यावर लगेच अक्षय म्हणतो, वा वा वा, कमालीचा स्पीकर आहे ना हा. याचं बोलणं ऐकलं की माणूस लगेच मोटिव्हेटच होतो. इकडे रमाकांत काका अभिषेकला विचारत असतात की काय रे अभि, कोण आहे हा मित्र, याच्या आधी कधी याचं नाव ऐकलं नाही. त्यावर लगेच अभिषेक म्हणतो, खरं तर ऐकायला पाहिजे होतं, जुना मित्र आहे पण मला खरंच काही माहीत नाही. त्यानंतर लगेच आई आजी म्हणतात, सॉरी अथर्व, तू पहिल्यांदाच आमच्या घरी आलास आणि तुझ्यासमोर हे सगळं होतंय. रेवा खूप घाबरत असते. मग अक्षय म्हणतो, ते जाऊ दे, याची ओळख तर मी सांगितली, आता मी माझ्या घरच्यांची ओळख करून देतो. मग तो सगळ्यांची एक एक करून ओळख करून देतो. ही माझी आजी पती मुकादम, ही माझी मोठी वहिनी जान्हवी मुकादम, ही माझी धाकटी वहिनी आरती, चे मिस्टर अभिषेक हे आमची कंपनी चालवतात. त्यानंतर ही माझी बहीण मयुरी. आणि मग रेवाकडे जातो आणि म्हणतो की ही रेवा, ही आमच्याच घरी राहते. त्यावर म्हणतो की मी यांना ओळखतो. मग सगळे शॉक होतात. मग अक्षय विचारतो कसं काय? मग लगेच तो म्हणतो, आता नाही का तुझ्या वहिनीने आवाज दिला तेव्हाच आम्हा मला यांचे नाव कळले. मग अक्षय म्हणतो हो हो. आणि त्यानंतर मग तो रमाकांत काकाची ओळख करून देतो आणि म्हणतो की यांना बागकाम वगैरे खूप आवडते. मग त्यावर अथर्व म्हणतो की मलासुद्धा खूप आवडते, नवीन रोप लावायचे, त्याला जीव लावायचा आणि मग ते मोठे करायचे. पण काही काही रोप असे असतात ना की त्यांना जीव लावला तरी झाडं सुकतात. मग असं वाटतं ना की त्यांना मुळापासून उपटून टाकावं. त्यावर लगेच रमाकांत काका म्हणतात, अहो नाही नाही अक्षय, एवढं काही नाही आहे त्यात, त्या त्यावेळेस अशी झाडे छाटून टाकायची, उगाचच कशाला जागा अडवून ठेवायची. मग लगेच अथर्व म्हणतो, करेक्ट आहे तुमचं. इकडे अक्षय मनातल्या मनात म्हणत असतो की रेवाच्या नवऱ्यालाच तिच्यासमोर उभं करून कडक डाव खेळलाय अक्षय तू.
तर तो रेवाला म्हणतो, रेवा ते तो सेट ठेवून दे, नाहीतर परत पडेल. मग रेवा म्हणते हां. मग ती तो सेट ठेवते. त्यानंतर अक्षय म्हणतो की त्याला पाणी देतेस? मग ती म्हणते हो. आणि मग ती पाणी आणायला जाते. त्यानंतर इकडे रमा मावशीला सगळ्या गोळ्या औषधं कसे द्यायचे ते समजून सांगत असते. नंतर लगेच तेथे अक्षयचा फोन येतो. अक्षय तिला म्हणतो की रमा लवकर घरी ये, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मग लगेच रमा म्हणते आला वाटतं तुमचा मित्र. मग लगेच अक्षय म्हणतो हो आला आला. रमा मी इतका कडक डाव खेळलोय ना की मी अथर्वला घरी घेऊन आलोय. तो इकडं रमाला आवाज जात नसतो. ती म्हणते कोण, सार्थक का? मग लगेच अक्षय म्हणतो अथर्व अथर्व रेवाचा नवरा असं तो म्हणत असतो. पण तो काही केला रेवामाला आवाज जात नसतो. त्यामुळे अक्षय तिला म्हणतो लवकर घरी ये आणि फोन ठेवून देतो. नंतर अथर्व सगळ्यांबरोबर बसलेला असतो आणि बोलत असतो. तो अय्याजीला म्हणतो अय्याजी तुम्हाला बी पीचा त्रास आहे ना? मग अय्याजी म्हणतात हो, एका ठराविक वयात आलं ना की हा त्रास होतोच. माझ्याबरोबरच्या बहुतेक जणांना हा त्रास आहेच आहे. तर लगेच अथर्व म्हणतो नाही तसं नाही आहे, हा त्रास फक्त संवेदनशील आणि मनाला लावून घेणाऱ्या माणसांनाच होतो. आई बाजी म्हणतात अरे. मग तो म्हणतो की आपण भीती वाटली की आपण काय म्हणतो, पोटात गोळा आला. लहान मुलाला आपण पाठीवरच शाबासकी का देतो? प्रेमात पडलेल्या माणसाचं हृदय धडधडतं, कारण प्रेम आणि हृदय यांचा संबंध असतो. त्यावर अय्याजी म्हणतात करेक्ट. मग तो म्हणतो संवेदनशील माणसाला बी पी आणि हार्टचा प्रॉब्लेम होतच होतो, म्हणजे संवेदनशील माणसाला काही ना काही होतच असतं. अथर्व म्हणतो मला सांगा आपल्या फॅमिलीत सगळ्यात हेल्दी कोण आहे, म्हणजे त्याला मागच्या काही दिवसात काहीच झालेलं नाही आहे. मग त्यावर लगेच रमाकांत काका म्हणतात ही काय ही आहे ना, हिला काहीच होत नाही, हिच्यामुळेच आम्हा सर्वांना त्रास होत असतो. त्यावर लगेच अथर्व म्हणतो हो ती सुखीच आहे आणि तिला कधीच काही, हृदयाकडे हात करून म्हणतो की तिला कधीच काही इथे होत नाही. आणि मग तो म्हणतो की आता बघा मी आलोय ना. अशी सर्वांची मने नीट करतो ते आणि जे रडत नाही त्यांना मी रडवणार. मग लगेच आईबाजी म्हणतात अरे. लगेच तो म्हणतो आई आजी रडणं खूप हेल्दी असतं. ज्या डोळ्यात अश्रू आहे त्यांचे अश्रू पुसणार. थोडक्यात काय, सगळ्यांना ज्याच्या त्याच्या कर्माची फळं मिळणार. त्यानंतर लगेच जान्हवी म्हणते wow you are God. मग लगेच तो म्हणतो कुणासाठी गॉड तर कुणासाठी डेव्हिल. मग इकडे रेवा खूपच घाबरते. बाकी सर्वजण खूप इम्प्रेस होत असतात त्याच्या बोलण्याने. तर रेवा तिथून निघून जात असते. त्यानंतर अक्षय म्हणतो की आल्यापासनं गप्पाच मारतोय, आता चल जेवून घे. आणि तो रेवाला आवाज द्यायला लागतो. तर रेवा तिथून निघून जाते. त्यानंतर लगेच आयाजी म्हणते हिला काय झालं? मग लगेच अक्षय म्हणतो की एवढं इन्स्पायरिंग ऐकल्यानंतर तिला मळमळलं असेल, त्यामुळे ती जात असेल. त्यानंतर लगेच अभिषेक म्हणतो हो खूपच जड होतं आणि तो पण तिच्या मागं निघून जातो.
त्यानंतर रेवा तिच्या रूममध्ये जाऊन रडत असते आणि तिला ते सर्व आठवत असतं. खूप टेन्शन येत असतं आणि ती खूप रडत असते. त्यानंतर इकडे जान्हवी आनंदला म्हणत असते, बेबी टू प्लस टू किती होतात? मग तो म्हणतो फोर. मग ती म्हणते की टू प्लस टू छे होतात का? मग तो म्हणतो तुझं गणित चुकतंय. मग लगेच ती म्हणते की काकाचं पण काहीतरी चुकतंय, काकाचं काय चाललंय काही कळत नाही आहे, ते रोज कुठेतरी जातात, काही भानगड तर नसेल ना? तिला म्हणतो भानगड वगैरे काय बोलते, तो पाना फुलात रमणारा माणूस आहे, लईच लईच झालं तर त्या गार्डनमध्ये नाहीतर एखाद्या नर्सरीमध्ये सापडेल तो तुला. त्यावर लगेच जान्हवी म्हणते पण रोज रोज मला काय वाटतं आपण त्यांचा पाठलाग करून पाहायला पाहिजे. मग आनंद म्हणतो की हे सगळं तूच कर आणि मला सांग की तुला काय सापडतं ते. तुला चॅलेंज देऊन सांगतो, काके एखाद्या झाडाखाली एकटा सापडेल तुला, बाकी काही नाही. नंतर लगेच जान्हवी म्हणते बेबी तू असा सरळच विचार कसा करू शकतोस? लगेच आनंद म्हणतो तू असा वेगळाच विचार कशी करू शकतेस? मग त्यावर लगेच जान्हवी म्हणते की असा चिकित्सक विचार करायला हवा. तू रमा आणि अक्षय नेहमी सरळच विचार करतात, माझ्यासारखा असा चिकित्सक विचार केला तरच ह्या जगात आपण टिकाव धरू शकतो, कळलं का? मग लगेच आनंद म्हणतो कळलं. हा तिला हात जोडतो आणि म्हणतो की कळले तुझे चिकित्सक विचार, हे विचार तुझ्या बशीच ठेव. अथर्व अक्षयला thank you म्हणत असतो. तो त्याला म्हणतो की thank you अक्षय, तू मला माझ्या मोटिव्हपर्यंत पोचवायला मदत करतोय. मग अक्षय म्हणतो की तुझा आणि माझा मोटिव्ह एकच आहे. तर अथर्व म्हणतो की तुझी फॅमिली खूपच छान आहे. वर अक्षय म्हणतो तरी अजून तुला रमाला भेटवायचं राहिलं. तो लगेच गालाला हात लावतो आणि म्हणतो रमा. मग लगेच अक्षय त्याला म्हणतो आठवलं ना सगळं, मला तिला ल सरप्राईज द्यायचं होतं. मग लगेच अथर्व म्हणतो की रेवाला सरप्राईज मिळालं ते काय कमी आहे का? अक्षय म्हणतो आता तिला कळन तिचा भूतकाळच तिचा कर्दनकाळ बनून आलेला आहे. अथर्व बोलत असतानाच अक्षयला रमा दिसते. तो रमाला आवाज द्यायला लागतो आणि मग लगेच अथर्व त्याला अडवतो आणि म्हणतो तुला रमाला सरप्राईज द्यायचा आहे ना? मग अक्षय म्हणतो हो. मग तो म्हणतो की तू लप. मग लगेच अक्षय म्हणतो बापरे सांभाळ हा. अथर्व म्हणतो ठीक आहे. त्यानंतर अक्षय त्याला म्हणतो तिच्याकडे लाल मिरची पावडरसुद्धा आहे. मग लगेच अथर्व म्हणतो हो ठीक आहे मी बघून घेईल. अक्षय लपतो. त्यानंतर अथर्व पण गेट मागे जाऊन लपतो. त्यानंतर रेवा गेटच्या आतमध्ये येते तर अथर्व तिला मागून जोरात भॉक करतो. मग रमा खूपच घाबरते, तिच्या हातातनं सायकल पडते. त्यानंतर ती अथर्वला बघते. मग अथर्व तिला म्हणतो की ओळखलं ना? तर लगेच रमा खूपच चिडते आणि म्हणते अथर्व तू इथे कसं काय आलास? तू आमच्या घरात यायची हिंमत कशी केलीस? मी आता सगळ्यांना बोलवीन. तर रमा बोलतच असते. अथर्व तिला म्हणत असतो हा थांब मी तुला सगळं सांगतो. पण रमा काही ऐकून घेत नसते. ती त्याला म्हणत असते तू आधी इथून बाहेर निघ. अथर्व म्हणत असतो की तू माझं ऐकून घे. मग रमा म्हणत असते की मला तुझं काहीही ऐकायचं नाही, तू इथून बाहेर निघ. त्यानंतर रमा म्हणते, तू असं नाही ऐकायचा, थांब मी तुला मारतेच. आणि ती त्याला मारण्यासाठी काठी शोधायला लागते. तर तो म्हणतो की रमा तुला मारायचंच आहे तर मार मला, तुझा मार खाणं डिझर्व करतो. मला मारल्यानंतर तुला शांत वाटत असेल तर ठीक आहे. मग लगेच रमा म्हणते, मी मारील हा तुला. आणि ती काठी शोधायला लागते. तर तेवढ्यात अक्षय येतो आणि तिला म्हणतो, रमा थांब. मग लगेच रमा म्हणते की तुम्ही त्यांना ओळखलं का, तो अथर्व आहे. लगेच अक्षय तिला म्हणतो की तो रेवाचा एक्स म्हणून आलेला नाही, तर तो माझा मित्र आहे. मग लगेच रमा म्हणते, तुम्ही याच्याबरोबर दारू प्यायला बसला होता, तुम्ही याच्याबरोबर कसे बसू शकता, तुम्हाला आठवत नाही का रेवा अथर्व आहे. मग रमा खूपच त्याच्यावर चिडत असते. त्यानंतर अक्षय म्हणतो की जरा थांब, आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, आपल्याला दिसतं त्यावरच आपण विश्वास ठेवतो. मग लगेच अक्षय म्हणतो, बरोबर बोलतोय ना मी अथर्व? मग अथर्व म्हणतो, तू तर मोटिवेशनल बोलायला लागला. अक्षय म्हणतो की संगतीत राहून, आणि तो हसायला लागला. तर लगेच रमा चिडते आणि म्हणते, हसताय काय तुम्ही, आधी त्याला बाहेर काढा, त्याने रेवाला जो त्रास दिलाय मी त्याला कधीच माफ करू शकत नाही. मग लगेच अक्षय म्हणतो, तू जरा शांत हो आणि गोंधळ घालू नकोस, काही कोणी त्रास दिलेला नाही. इथं जी आज ती नाटक करत होती प्रेग्नेन्सीचं, तसंच ती तिथे पण नाटक करत होती. मग लगेच रमा चिडते आणि म्हणते की तुम्ही याच्यावर विश्वास ठेवताय, याची कोणतीही मदत नकोय. मग लगेच अक्षय म्हणतो, तू जरा शांत हो. मग त्यावर अथर्व म्हणतो, अक्षय मी तुला म्हटलो होतो ना की कर्मा is back, प्रारब्ध आपली कधीच पाठ सोडत नाही. हे रमाला काहीच कळत नसतं. मग तो म्हणतो की रमाला फक्त तोच अथर्व आठवतोय जो रेवाच्या अखंड प्रेमात बुडाला होता, रेवाच्या पाठीमागे मागे करायचा. हां, तुला वाटतंय ना मला शिक्षा मिळाली पाहिजे, तर मग मार मला. मग लगेच अक्षय त्याच्याकडे जातो आणि म्हणतो की अरे मित्रा, तुला नाही रे, त्या रेवाला शिक्षा मिळाली पाहिजे आणि आता आपण तिघं मिळून तिला ती शिक्षा देऊ. अक्षय त्याच्या खांद्यावर हात टाकतो आणि मग हे पाहून तर रमाला खूपच आश्चर्याचा धक्का बसतो. नंतर अक्षय म्हणतो, चल आता तू खूप दमलेला आहे, मी तुला तुझी खोली दाखवतो. मग ते जायला लागतात. तर अथर्व म्हणतो, एक मिनिट. तो थांबतो आणि रमाची सायकल उचलून देतो. त्यानंतर अक्षय म्हणतो, एक मिनिट. मग अक्षय पण रमाची पर्स उचलून देतो आणि मग ते दोघे तेथून जातात. इकडे रमा बडबड करत असते की हे सगळं चुकीचं होतंय आणि हे सगळं चुकीचं आहे. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की रमा अक्षयला म्हणत असते की माझा विश्वास नाही आहे त्याच्यावर. मग अक्षय तिला म्हणतो की आता तो जो काही सांगतोय त्यावर विश्वास ठेवल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही आहे दुसरा. इकडे अथर्व रेवाला म्हणत असतो की मी ना तुमचा सगळ्यांचा काळ बनून आलोय. पहिला माझं टार्गेट अक्षय, त्यानंतर ती रमा आणि नंतर तू. मग लगेच रेवा म्हणते की मी आत्ताच्या आत्ता जाऊन हे सगळं अक्षयला सांगणार आहे.
लगेच रेवा तेथून जायला निघते तर लगेच अथर्व तिचा हात धरून मागे ओढतो आणि म्हणतो, हो सांग ना. आणि मग त्याच्या मोबाईलमधला अभिषेकचा आणि तिचा फोटो त्याला तिला दाखवतो. मग ती खूपच रडायला लागते. असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.